आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
एक महिना, फक्त एक महिना झालाय हिला इकडे येऊन आणि ही मागचं सगळं विसरली. मी हिच्याबद्दल अगदी बरोबर विचार करत होतो. ही पोरगी एक नंबरची स्वार्थी आहे, हिला कुणाचंच काही घेणं देणं नाही,
तो रागात म्हणाला आणि कठड्यावर हाताची मूठ मारत आत निघून गेला.
भाईशी पैज लावून कोल्हापूरमध्ये आली, नंतर माझ्याशी हुज्जत घालून मलाच खुन्नस द्यायला लागली. नंतर बाईक रेसमध्ये पार्टिसिपेट करून मला तिच्याबद्दल विचार करायला भाग पाडलं आणि इतकं सगळं करून महान बनण्याचं आव्हान परत पुण्याला निघून आली. मिस पसारा, तू हा जो काही पसारा पसरून ठेवलाय ना, तो आता मी उचलून तुझ्याच अंगावर फेकणार आहे. ज्या ट्रिक्स तू माझ्यावर वापरल्यात ना, त्याच ट्रिक्स आता मी तुझ्यावर वापरणार आहे,
तो स्वतःशीच म्हणाला आणि अंघोळीला निघून गेला. आजी,
मी ऑफिसला निघते, आता बरं वाटतंय ना तुला?
तारा आजीच्या खोलीत येत म्हणाली.
हो, आता मी ठीक आहे,
आजी म्हणाल्या. काळजी घे, जेवण व्यवस्थित कर. संध्याकाळी मी आले की आपण थोडा वेळ गार्डनमध्ये फिरायला जाऊ, तारा आजीचा हात हातात घेत म्हणाली.
चक्क तू मला गार्डनमध्ये फिरायला नेणार आहेस?
आजींनी डोळे बारीक करत विचारलं. नाही नेऊ शकत का? तिने विचारलं.
तसं नाही, पण याआधी तू कधी माझ्यासोबत कुठे आली नाही ना, म्हणून थोडीशी शंका आली,
आजी हसत म्हणाल्या. पण हे ऐकून ताराला मात्र खूप भरून आलं. ती तशीच थोडी पुढे सरकली आणि तिने एका बाजूने आजीला मिठी मारली. त्यासाठी I am sorry. खरंच मी तुम्हा सगळ्यांना खूप त्रास दिलाय, पण आता मी तशी चूक पुन्हा कधीच करणार नाहीये. तू जे सांगशील ते सगळं मी ऐकेन, तारा म्हणाली. तिचं हे वाक्य ऐकून आजी काही बोलणारच होत्या, तितक्यात ती लगेच बाजूला झाली आणि त्यांच्याकडे पाहून म्हणाली, फक्त लग्न सोडून, तेवढं सोडून मला काहीही करायला सांग, ती म्हणाली. तसं त्या हिरमुसून गप्प झाल्या. बरं चल, मला उशीर होतोय, संध्याकाळी आल्यावर निवांत बोलू, बाय, असं म्हणत तिने पुढे होऊन आजीच्या कपाळावर ओठ टेकवले आणि निघून गेली. ती जाताच आजी मात्र गालात हसल्या. कोल्हापूरकरांनी पोरीला पार बदलून टाकले माझ्या, चांगलंय, आजी स्वतःशीच हसत म्हणाल्या. आई, कार कुठे आहे? तारा ज्या स्पीडने बाहेर गेली त्याच स्पीडने पुन्हा घरात येत ओरडली. अगं हो, इतकं चिडायला काय झालंय तुला? साधना किचन मधून बाहेर येत म्हणाल्या. ओरडू नको तर काय करू? सगळ्यांना माहितीये ना की हा माझा ऑफिसचा टाइम आहे, मग कशाला माझी कार घेऊन जायची? कोण घेऊन गेलाय? ती वैतागून म्हणाली. अगं अजू घेऊन गेलाय, पण तुझ्यासाठी त्याने बाईक ठेवलीये, हवं तर तू बाईकने जा, नाहीतर आजच्या दिवस रिक्षाने जा, साधना म्हणाल्या. आता या वेळेला कधी रिक्षा मिळणार आहे मला? पुण्यातले ट्रॅफिक माहिती आहे ना तुला? जाऊ दे, आज मी बाईकनेच जाते. एवढं म्हणत तिने बाईकची चावी घेतली आणि पुन्हा बाहेर निघून गेली. जरा हळू चालव ग, नाहीतर मागच्या वेळेसारखी हातपाय तोडून घेशील, तिची आई दारातूनच ओरडली. पण तिने त्यांना इग्नोर करत सरळ डोक्यात हेल्मेट घातलं आणि बाईक स्टार्ट करत गेटमधून बाहेर पडली. इकडे तिला गेटमधून बाहेर पडलेलं बघून शिवानी पण त्याची बाईक स्टार्ट केली. त्याने हेल्मेटची काच खाली केली आणि तो पण तिच्या पाठी निघाला. एका सिग्नलवर येताच ताराने बाईक थांबवली आणि हेल्मेटची काच वर केली. अगदी काहीच सेकंद झाले असतील तसं तिला काहीतरी वेगळं जाणवलं, काहीतरी खूप आपलं आणि जवळचं. तसं तिने लगेच आजूबाजूला पाहिलं, पण तिच्या दोन्ही बाजूने कार थांबलेल्या होत्या.
असं विचित्र का फील होतंय मला? ती पुन्हा आजूबाजूला बघत म्हणाली. ती तिच्याच विचारात होती. तितक्यात सिग्नल ग्रीन झाला. तसं तिने लगेच काच खाली घेतली आणि बाईक स्टार्ट केली. तोपर्यंत तिच्या बाजूच्या कार्स पुढे निघून गेल्या होत्या. ती पण पुढे जाणारच होती. तितक्यात एक बाईक भरधाव वेगाने तिच्या जवळून गेली. इतकी जवळून की त्या व्यक्तीचा हात तिच्या हाताला लागून गेला. तशी ती स्तब्ध झाली. तो स्पर्श तिच्या अंगावर शहारा आणून गेला. शिव? तिच्याही नकळत तिच्या तोंडून शब्द निघाले आणि तिने पटकन समोर पाहिलं, पण ती बाईक आता खूप दूर निघून गेली होती. नाही नाही, तो इथे कशाला येईल? तारा, तुझं ना डोकं फिरलंय म्हणून असे भास होत आहेत तुला, ती स्वतःला शिव्या घालत म्हणाली आणि बाईक स्टार्ट करून तिथून निघून गेली. कंपनीत येताच ती गेटमधून आत शिरली, पण ती जशी आत गेली तसं तिला फॉलो करणाऱ्या त्याने त्याची बाईक थांबवली आणि डोक्यातून हेल्मेट काढलं. त्याने समोर असणाऱ्या त्या 20 मजली बिल्डिंगकडे पाहिलं, पण कंपनीचं नाव बघताच त्याच्या चेहऱ्यावर एक भली मोठी स्माईल आली. JD enterprises. त्याने लगेच खिशातून त्याचा फोन काढला आणि एक नंबर डायल केला.
Hello, what a pleasant surprise यार. इतक्या दिवसांनी तुला मित्राची आठवण झाली का?
समोरून एक आवाज आला.
आठवण झाली ना ते महत्वाचं आहे. मला सांग, कुठे आहेस तू?
शिवाने विचारलं.
आणखी कुठे असणार? जस्ट कंपनीत पोहोचलोय.
त्याला समोरून उत्तर मिळालं.
ग्रेट. बिझी नसशील तर भेटूया का?
शिवा म्हणाला.
काय, तू पुण्यात आलायस?
समोरून अगदी उत्साहाने विचारणा झाली.
हो, आणि सध्या तुझ्याच कंपनी बाहेर उभा आहे. येऊ का आत?
शिवाने विचारलं.
अरे विचारतोयस काय, ये की. वेट, मी खाली फोन करून सांगतो, ते तुला डायरेक्ट माझ्याकडे घेऊन येतील.
समोरची व्यक्ती म्हणाली.
ओके, भेटूया मग 5 मिनिटात, बाय.
असं म्हणत शिवाने फोन कट केला आणि त्या बिल्डिंगकडे बघून पुन्हा स्वतःशी हसला. गेटमधून आत शिरताच त्याने डोळ्यांवर ब्लॅक गॉगल चढवला. त्याने आज एक ब्लॅक टी शर्ट घातला होता, ज्यामध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. डोळ्यांवर लावलेला तो काळा गॉगल त्याच्या चेहऱ्याची चमक अजूनच वाढवत होता. आजूबाजूचे सगळे त्याच्याकडे पाहत होते. मुली तर अक्षरशः डोळे फाडून बघत होत्या. पाटील ब्रदर्सचा स्वॅगच तसा होता. जिथे जातील तिथे अटेन्शन गेन करायची त्यांना सवय होती. एंट्रीमध्ये येताच रिसेप्शनिस्ट त्याच्याकडे पाहतच राहिली, कारण त्याने स्लीव्ज वरती सरकवलेल्या होत्या, ज्यामध्ये त्याचा तो गोरा हात आणि त्यावरून दिसणाऱ्या हिरवट नसा त्याला अजून हॉट बनवत होत्या.
एक्सक्यूज मी,
तो तिच्याकडे बघून म्हणाला, पण ती मात्र मंतरल्यासारखी नुसती त्याच्याकडेच बघत होती.
उडाला वाटतं हिचा फ्यूज.
तो कपाळावर बोटं घासत म्हणाला.
हॅलो,
तो एकदम गोड आवाजात म्हणाला. तशी ती भानावर आली. येस, ती म्हणाली.
मिस्टर जय देशमुखांना भेटायचं होतं. मायसेल्फ शिवराज पाटील.
शिवा त्याची ओळख करून देत म्हणाला. ओ येस, सरांचा कॉल आला होता, वेट असं म्हणत त्या मुलीने कोणाला तरी बोलवलं आणि शिवाला जयकडे सोडवून यायला सांगितलं.
Thanks.
Shiva तिच्याकडे बघून स्माईल करत म्हणाला आणि त्या मुलासोबत निघून गेला. पण लिफ्टमध्ये शिरताच जेव्हा त्याचं पुन्हा त्या रिसेप्शनिस्टकडे लक्ष गेलं तेव्हा ती स्वतःशी गालातल्या गालात हसताना त्याला दिसली.
पोरगी गेली कामातून. आज रात्री काही झोपत नसते.
शिवा मनातच स्वतःशी हसत म्हणाला.
त्या मुलाने शिवाला वरच्या फ्लोअरवर आणलं.
ही जय सरांची केबिन. सर आतच आहेत, तुम्ही त्यांना भेटू शकता.
तो मुलगा म्हणाला आणि निघून गेला. शिवाने हळूच एका हाताने दरवाजा अर्धवट उघडला आणि आत डोकावत म्हणाला,
May I come in sir?
त्या आवाजाने जयने वर पाहिलं. शिवाला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. तसा तो त्याच्या जागेवरून उठला आणि त्याने पुढे होऊन डायरेक्ट शिवाला मिठी मारली.
साल्या, मस्करी करतोस काय माझी?
जय त्याला हग करत म्हणाला.
ओ CEO साहेब, तुमच्या तोंडात शिव्या शोभत नाहीत हं. ते माझं काम आहे.
शिवा त्याच्यापासून बाजूला होत म्हणाला.
तुझ्यामुळे सवय लागली आहे मला शिव्या द्यायची.
जय आणि शिवा चांगले मित्र होते.
ये ना, आत ये.
असं म्हणत जयने त्या केबिनचं हाफ पार्टिशन ओपन केलं. केबिनच्या शेजारीच एक मोकळा स्पेस होता, जिथे सोफा आणि टेबल ठेवलेलं होतं. जयने त्याला इशारा करताच दोघेही सोफ्यावर बसले.
काय घेणार? चहा, कॉफी की डायरेक्ट सुरू होणार?
जय त्याला डोळा मारत म्हणाला. तसा शिवा गालात हसला.
मी असा कधी पण घेत नसतो. प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. सध्यापुरता चहा चालेल.
शिवा म्हणाला. तसं जयने कॉल करून शिवासाठी चहा आणि स्वतःसाठी एक कॉफी सांगितली. थोड्याच वेळात एक मुलगा चहा आणि कॉफी देऊन गेला.
घे.
जय म्हणाला. तसा शिवाने चहाचा कप उचलला आणि जयने कॉफीचा.
काय मग, आज इकडे कसं काय येणं केलंस? काही काम होतं का पुण्याला?
जयने कॉफीचा सिप घेत विचारलं.
हो, एका खूप महत्वाच्या कामासाठी आलोय.
शिवा ताराचा चेहरा आठवत म्हणाला.
बोल ना.
जय म्हणाला.
मला तुझी थोडी हेल्प हवी होती. तुझ्यावर विश्वास आहे म्हणून इथे आलोय. I hope तू मला नाराज करणार नाहीस.
शिवा जयकडे बघून म्हणाला.
अरे बस काय, मी मनापासून मित्र मानतो तुला. जेव्हा माझी कंपनी डबघाईला आली होती तेव्हा तू मला मदत केली होतीस आणि हा जय देशमुख केलेल्या उपकारांची जाण ठेवतो. तू बोल, काय हवंय तुला?
जय म्हणाला.
तारा शिंदे.
शिवा म्हणाला. तसा जय विचित्र नजरेने त्याच्याकडे बघू लागला.
तारा शिंदे? You mean आमच्या कंपनीत काम करणारी मॅनेजर?
जयने विचारलं. शिवा म्हणाला. तसं जयच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलले.
काय झालं?
शिवा त्याचे एक्सप्रेशन्स बघून म्हणाला.
शिव, I know की तुझे माझ्यावर भरपूर उपकार आहेत, पण त्याची परतफेड मी एका मुलीचं लाईफ स्पॉईल करून नाही करू शकत. ती आमच्या कंपनीतली सगळ्यात हुशार मॅनेजर आहे. तिच्याबद्दल तू कुठलाही वाईट विचार करू नकोस. आणि मुळात ती खूप डेंजर आहे. मी तर म्हणेन की तिच्या नादाला लागूच नकोस.
जय म्हणाला. तसं शिवाला हसू आलं, कारण जयने त्याच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढला होता.
वेट वेट, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तू जसं समजतोयस तसं मला काहीही करायचं नाहीये. ॲक्च्युली माझ्या घरच्यांनी तिचं स्थळ सुचवलंय आणि लग्न करायचं म्हटल्यावर एकमेकांना जाणून घेणं गरजेचं आहे, नाही का? आणि त्यासाठी आम्हाला एकमेकांशी बोलणं गरजेचं आहे. म्हणून मी इथे खास तिला जाणून घेण्यासाठी आलोय. तसं आमची याआधी पण कोल्हापूरला ओळख झाली आहे, पण अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मला तिच्याबद्दल जाणून घ्यायच्या आहेत आणि फक्त तूच माझी हेल्प करू शकतोस, कारण ती तुझ्या कंपनीत काम करते.
शिवा मनात काहीतरी ठरवत म्हणाला.
अच्छा, I am sorry, माझा थोडा गैरसमज झाला. ताराचं म्हणशील तर ती खूप डिसेंट मुलगी आहे. कामाव्यतिरिक्त जास्त कुठेही लक्ष देत नाही. हां, स्वभावाने जरा विचित्र आहे, खूप लवकर चिडते. तिच्या हाताखाली असलेले न्यू जॉईनी तिच्या खूप कंप्लेंट करतात, पण ती तिच्या कामात चोख असल्यामुळे मी काही ॲक्शन घेत नाही.
तो म्हणाला.
ते सोड, आता मी तुला जेवढं सांगतोय तेवढं कर.
असं म्हणत शिवाने त्याचा प्लॅन जयला सांगितला.
Are you sure?
जयने थोडं आश्चर्यचकित होऊन विचारलं.
Yes, me invest करायला तयार आहे.
शिवा म्हणाला.
ओके फाईन, तू जर तयार असशील तर मला पण काही प्रॉब्लेम नाही.
जय म्हणाला.
ग्रेट, मग बोलव तिला आणि सांग की उद्यापासून तिला मला रिपोर्ट करायचंय. मी फक्त तिला सिलेक्ट करतोय, बाकीची टीम तू नंतर मला देशील, कारण तुझ्या स्टाफबद्दल माझ्यापेक्षा जास्त तुलाच माहिती आहे.
शिवा म्हणाला.
ते तर मी करेन, पण मला एक गोष्ट कळत नाही की तुला जर तिला जाणून घ्यायचंय तर हे सगळं करायची काय गरज आहे? तुम्ही दोघं कुठेतरी बाहेर भेटा, बोला, टाइम स्पेंड करा. That could be a better option.
Jai म्हणाला.
त्याचं टेन्शन तू नको घेऊस. तुला फक्त जेवढं सांगितलंय तेवढं कर, बाकी मी बघून घेतो. आणि हो, माझं काम झालं की मी इथून निघणार आहे. त्यानंतर त्या प्रोजेक्टचं सगळं काम तुला बघावं लागेल. काही लागलं तर मी तिकडून हेल्प करेन तुला.
शिवा म्हणाला.
No problem. Patil इंडस्ट्रीसोबत पार्टनरशिप करतोय हीच माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
जय म्हणाला.
बस काय यार, आता इतकी मोठी मल्टीनॅशनल कंपनी झाली तुझी, तरी रडतोयस?
शिवा म्हणाला.
रडत नाहीये रे. सी, आज जरी ही कंपनी मोठी झाली असली तरी जेव्हा या कंपनीला गरज होती तेव्हा फक्त तू आणि अजून दोघा तिघांनी मला सपोर्ट केला होता. तेव्हा जर तू मदत केली नसती तर आज ही कंपनी या पोझिशनला कधीच नसती. तेव्हा तर मी नवीन होतो. डॅड गेले आणि सगळं माझ्या अंगावर आलं. काय करायचं काहीही कळत नव्हतं. अशा वेळी तुम्ही लोकांनी मला मदत केली आणि हे मी कधीच विसरू शकणार नाही.
जय म्हणाला.
कौतुक सोहळा आपण नंतर अरेंज करू. सध्या आपण आपल्या कामावर कॉन्सन्ट्रेट करूया.
शिवा म्हणाला. तसा जय गालात हसला.
फारच घाई झालेली दिसते नवरदेवाला.
जय त्याला डोळा मारत म्हणाला.
हो ना यार, कधी तिला पाहतोय असं झालंय मला.
शिवा गालात हसत म्हणाला.
थोडं करेक्शन आहे, कधी तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला पाहतोय असं झालंय मला.
यावेळी शिवा त्याचं करेक्ट वाक्य मनात म्हणाला.
वेट,
असं म्हणत जयने एक कॉल केला.
येते ती.
जय म्हणाला. तसा शिवा गालात हसला. May I come in sir? Tara दरवाजा उघडत म्हणाली.
Yes Tara, come.
जय म्हणाला. तशी ती आत आली. तुम्ही बोलवलं सर? ती त्याच्यासमोर उभी राहत म्हणाली.
येस, मला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. लवकरच आपण पार्टनरशिपमध्ये एक नवीन प्रोजेक्ट सुरू करतोय आणि त्या प्रोजेक्टचं सगळं काम मी तुझ्यावर सोपवतोय.
जय म्हणाला. That's great, I am always ready sir. ती आत्मविश्वासाने म्हणाली.
हेच एक्सपेक्टेड होतं मला तुझ्याकडून. उद्यापासून आपला नवीन पार्टनर आपल्याला जॉईन होणार आहे, सो उद्यापासून त्यांना रिपोर्ट करायचं आहे. ते इथे असेपर्यंत या प्रोजेक्टचं सगळं काम तेच पाहतील, कारण मी सध्या माझ्या इतर कामात बिझी आहे.
जय म्हणाला. नो प्रॉब्लेम सर. कुणाला रिपोर्ट करायचंय? ताराने विचारलं.
मला.
शेजारच्या पार्टिशनमधून एक व्यक्ती बाहेर येत म्हणाली. पण जसं ताराचं लक्ष त्या व्यक्तीकडे गेलं तशी ती भयंकर शॉक झाली, कारण ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून the great mister Shivraj Patil होते. शिव? ती तोंडातल्या तोंडातच पुटपुटली.
शिवराज पाटील, I hope तू मला विसरली नसशील.
तो दोन्ही खिशात हात टाकत तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. ती मात्र शॉक बसल्यासारखी नुसतीच त्याच्या तोंडाकडे बघत होती, कारण अजूनही तिला तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की तो आपल्यासमोर उभा आहे.
म्हणजे सकाळी मला जे फील झालं तो माझा भास नव्हता, ती मनातच म्हणाली.
मिस तुतारा,
तो तिच्याकडे बघून म्हणाला. Tara, my name is Tara. ती आता चांगलीच भानावर येत म्हणाली. तसा तो गालात हसला.
तारा, मिस्टर शिवराज पाटील आपले नवीन पार्टनर आहेत आणि उद्यापासून त्यांना तुला रिपोर्ट करायचंय.
मध्ये जय म्हणाला. तसं ताराने रागातच हाताच्या मुठी आवळल्या. तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो गालात हसून तिच्याकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर जरी स्माईल असली तरी डोळे मात्र काहीतरी वेगळंच सांगत होते. नक्कीच तो आपल्याला त्रास देण्यासाठी इथे आलाय हे तिला चांगलं समजलं होतं. Yes sir, I am ready. Tara पण त्याच्या नजरेला नजर भिडवत म्हणाली. तसं त्याच्या दोन्ही भुवया उंचावल्या गेल्या.